घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मग लगेच
पण तेवीसला निघताना काय वातावरण, हे बावीसला झालं ना?
बावीसला झालं.
हा, बावीसला झालं. तिथून आम्ही निघत होतो तेव्हा जरा पोलीस म्हणजे मिलिटरी वगैरे अशी जाताना वगैरे दिसली आम्हाला.
कंटिन्यू पाच पाच पोलीस होते.
खूप होती.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील हल्ल्यातून सुखरूपपणे आपल्या गावी तळेरे येथे पोहोचलेल्या पावसकर कुटुंबियांची मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी भेट घेतली. यावेळी घटनाक्रम सांगताना पहलगाम येथे पर्यटनाची वेळ बदलली, त्यामुळे आम्ही बचावलो अशी माहिती पर्यटनासाठी गेलेल्या आणि सुखरूप परत आलेल्या कुटुंबियांनी मंत्री नितेश राणे यांना दिली. यावेळी येथे असलेले आनंदी वातावरण दहशतवादी हल्ल्यानंतर कसे भयग्रस्त झाले याचे वर्णन यावेळी कुटुंबियांनी केले.
मग लगेच
पण तेवीसला निघताना काय वातावरण, हे बावीसला झालं ना?
बावीसला झालं.
हा, बावीसला झालं. तिथून आम्ही निघत होतो तेव्हा जरा पोलीस म्हणजे मिलिटरी वगैरे अशी जाताना वगैरे दिसली आम्हाला.
कंटिन्यू पाच पाच पोलीस होते.
खूप होती.
त्यांनी आलो पण झाले तिकीट होते. दीड वाजता झाली होती.
म्हणजे म्हणजे तो बावीसला झाला आणि तुम्ही तेवीसला निघाला.
हो, तेवीसला सकाळी निघालो.
निघालो निघालो लगेच. पंच आमची पंचवीसशे होती.
पण ते नंतर प्लेन सस्पेंड केले ते
केलेले सस्पेंड झाले आमचे.
ते लकीली झाले सगळे.
झाले हा.
झाले.
काय वातावरण होतं तिकडे?
वातावरण आधी कायच नाही, आम्ही एकवीसला राहिलो तिकडे ना. एकवीसला पूर्ण दिवस तिथे फिरलो आम्ही.
त्या स्पॉटवर गेला?
त्या स्पॉटला नाही गेलो, पाऊस पडलेला.
पाऊस पडलेला तिथे त्या दिवशी, त्यामुळे ते कसं घोड्याने जायला लागतं.
आणि वरती ते जायला लागतं.
घोड्याने झालं.
हा,
हा, कोणी असतात
कोणी असतात ते.
कोणी असतात.
हा, त्यामुळे तिकडे नाही गेलो. मग बाकीचे तीन व्हॅली आम्ही केल्या.
आणि बावीस तारखेला एक दहा वाजता वगैरे निघालो तिथून.
यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबत तालुका अध्यक्ष दिलीप तळेकर, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी जिल्हा परिषद सभापती बाळा जठार, कलाकार मानधन समिती जिल्हाध्यक्ष संतोष कानडे, सचिन पावसकर, योगेश पावसकर, सागर पावसकर, दिनेश मुद्रस, कासार्डे उपसरपंच गणेश पाताळे आदी उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.